हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललो आज ताईच्या घरी. आज महिना आहे दाजींचा आणि चाललोय मी. काल पण गेलतो, आज पण चाललोय. आणि अक्का दादा ते अक्का आणि राहुल पण येऊ राहिला गावाकडून. तर चला जाऊया. टाइम झालाय, बारा वाजले आता. असून त्या बसल्या उन्हाला ऊन खात विरावरती झोपलेली. लक्ष राहू द्या वरती. चलो जाएंगे जल्दी जल्दी, लवकर येऊ. टाइम खूप झाला, इथंच पावणे बारा वाजले निघायला. तर मित्रांनो, आता बोलता बोलता एक महिना झाला दाजींना असं हे येऊन. तर एक महिना कसा निघून गेला ते सुद्धा कळालं नाही. एवढं फास्टमध्ये असं वाटत नाही की एक महिना झाला या गोष्टीला. कारण आता आज कंप्लीट एकादशीच्या दिवशीच त्यांचा असा महिना आलेला आहे आणि एक महिना झालाय म्हटल्यावर माझ्या मनाला सुद्धा अजून असं वाटत नाही की एक महिना कसं काय झाला, असं ती गोष्ट झालीच नाही असं वाटतं कधी कधी. पण काय नाविलाजाने आपल्याला त्या मनाला सांगावं लागतं की नाही हे घडलंय आता आणि ते झालंय. तर चला, दुःख तर आता काय सर्वांनाच असं सुख दुःखाशिवाय आता संसारच नाही. प्रत्येकाच्या जीवनात हे गोष्टी होत राहतात. जाऊया ताईकडे आता. हा रस्ता पण आता एवढी गर्दी व्हायला लागली ना बैलगाड्यांमुळे की चालायला गाडी जरा अवघड आहे. लय गर्दी राहते ऊस चालू झाल्यावर.
घेऊ का रुपा? येऊ सोना येत आज हॅलो. येईन एका दिवशी मुक्कामी येईन, खरंच येईन. नाही, महिन्यात नाही येईन, आठ मध्ये येईन. मुक्कामी नाही येणार. त्या ताईला त्यांना घेऊन येणार. त्या म्हणल्या सोपल मी मी घेऊन जाईन, पण मी त्या त्या ताईला त्यांना म्हणलं आपण जाऊ एका दिवशी बसणार, आजच्या बसनी येऊ.
दाजींचा इथं फोटो ठेवलाय दोन आज. तू कितीला आहे रे सोन? छक्का रे काय आणू? कितीला आहे?
सातवी.
सातवीला आहे तू? आणि ती चकोर
नववी.
आमच्या सो- सोनीचा एक नंबर येतो शाळेत आता आमच्याकडे आल्यापासून. तिला बक्षीस भेटलं माहिती आहे ना? केवढ्याचं केवढ्याचं भेटलं?
पाचशे रुपये.
तुला भेटलं का शाळेत कधी बक्षीस? आमची तर आल्यावर किती हुशार झाली पाहिली ना ती. मम्मी कुठे? मम्मीला बोलव होय. रुपा काय जायचं काय? हा
छोट्या म्हणे अजून दोन तीन महिने ना बाबाला ठेवा आणि आईला द्या म्हणे तिकडे पाठवून.
आईने होय बर का रुपा मावशी,
बाबाला राहायचं का विचार.
दादा होते, शांत आका आली होती पाच सहा दिवस.
आईला ठेवायला कोणीच तयार नाही, बाबालाच राहू द्या माझ्या.
नाही नाही, बि- बिचारे आई नाही.
शांत आका कापायची बिचारी चांगली म्हणून जाईल.
पण आता बाबाचं म्हणणं काय आहे?
लय कामाचा माणूस आहे बरं का, जाऊ द्या पण.
अं, अण्णा जाईल, मला करमणार नाही.
म्हातारे तुझ्यापेक्षा म्हातारं लय काम करतं आचार.
ते
नाही नाही, ते जाऊ दे, खरं नाही बुवा माणसाना, पण एवढा कामाचा माणूस कुठंच नाही पाहिला.
सग- आई सगळ्या पार्ट्या आईच्या विरोधात आहेत.
ते मामा व्हिडिओ कॉल
जाऊ दे, काढ मा काही नाही तर.
सगळ्या पार्ट्या आईच्या विरोधात गेल्या.
राहुल गेला तर मला माहिती नाही राहुल म्हणे अक्का नको आता घरी वाट पाहते ना पण त्यांचं काम.
सगळं दोन वावर निंदून बर का, सगळं दोन वावर निंदून सगळं जिथल्या तिथं काम करून आणि काल या बाई दारू पुढचं सुद्धा झाड.
मम्मी, तू तू युट्यूबला दिसशील
मग आका पाहिलं.
नाही, मग आता बाप तो आहे ना, तो बाप आहे ना, ए त्याच्यामुळे लय कामाचं आहे.
ए नको ना
कुठून चालली मग?
एवढ्या दादाशी केलं तर काय नाही पाहत नाही काम करीत. नाही नाही, मी नाही जाणार. मला माहिती ती करते काम घरी. मी काल शिवाय देऊ त्यांना.
राहुल सुद्धा म्हणे, राहुल सुद्धा म्हणे का आका काय कामाची नाही, दादाला ठेवा.
आम्ही जरी गेलो ना तरी वावरातच राहायचे. अक्काला राहू द्या म्हणे इथं, दादाला येऊ द्या म्हणे आता. अक्का फक्त पुढारक्या कामाची असं म्हणलं नाही.
हा म्हणला.
खरंच आहे,
उद्या जाणार आहे का अण्णा तुम्ही?
उद्या पाच वाजता, पाच सहा वाजता उद्या.
पुढारकी काम येते अक्काला, देखरेखीचे काम वावरातले काम
कोणतं दोन दोन जर्किंग आणायला तो बोजा खांद्यावर न्यायचा आहे.
बरं, आता कधी निघायचंय? चला.
काय पडलं पाहिजे काजी? पिणी पिन घुसा बरं काय एखाद्याच्या पायात. लय टोक राहतं तिला.
पायात घुसन ते. दादूला नऊला शाळा राहत असं.
आठलाच जा, साडेआठलाच जा.
जाऊ जीव लावा, व्यवस्थित काम करा.
हा.
पोरांको नीट काम करून घ्यावा आता.
फोटो घ्यायचे आयफोन मध्ये.
तुला येऊन जाऊ तेवढंच.
काय नाही नाही.
दादा चालले आता.
काळजी घे कर, काळजी घे जरा. हं?
हा ना.
ते टोपी.
तुम्ही ना दवाखान्यात जा.
हम्म.
जातीन जातीन.
बर का, जाऊ.
का आणि मार चक्कर.
तुम्ही सगळे तिकडे या, मग ताईला आम्ही
हा बरोबर, पाहू आता नियोजन करू तसं.
तुम्ही पण या, झटकाभर गाडी येते.
हा, दोन चार दिवस.
आता बाकीचे लांब आहे बाई, तुम्ही जवळ आहे. लगेच निघले ना.
तर मी आता निघालोय कोळपेवाडीला आणि अं, ताई आणि सोनू आहे माझ्यासोबत. सोने तू आल आणू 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 सोनू तिथं राहिलं मला सोनूचंच नाव येत आहे.
आणू आणू.
आणू, तू इकडलं घर बघितलंय का?
नाही अजून.
तू पहिल्यांदाच येऊ राहिली ना? हा.
पहिल्यांदाच आली ती इकडं, पहिल्यांदाच आली ती.
शकुली येईल ना इथं?
आ, छ- ताईची ना.
नाही नाही, इकडल्या बंगल्या आपल्या.
नाही नाही, अजून इकडं येईलच नाही त्या.
मग फक्त सार्थक येईल.
सार्थकच येईल आता. सार्थक घरी राहिलाय म्हणे, तुम्ही जा आता.
हे खरंच ना, सार्थक आज घरी राहिलाय.
अरे कधीच नाही राहत म्हणे आज ना म्हणे नको म्हणे जा तुम्ही.
हा ना, पहिल्यांदा राहिलाय.
म्हणलं चालन मग, बरं झालं. दादू म्हणला आता मावशी अनुला घेऊन ये, आम्ही पाहिलंच नाही अनुला.
बरं झालं आणलं, पोरं आले गेल्याशिवाय काय कळत नाही.
हम्म. हा म्हणलं आता आहे ना एक दिवस चकुलीला आणि त्याच्या बापाला पाठी.
हम्म.
त्या नाही ती पण म्हणलं जा एक दिवस सुट्टी असली का त्यांना पाठीन मग आता.
आता आम्ही काय करतो माहिती आहे का, तुम्ही इकडून आले का चकुलीला घेऊन घरी या आता तुम्ही.
नाही सुट्टी असली का मग रे आता.
शनिवार रविवारच येऊ आम्ही.
हा.
मग असंच शनिवारी जर आले ना तुम्ही तर मग चकुलीला त्यांनाच घेऊन जा, ताईला घेऊन ये.
हा हा
ताई ताईला म्हणले मग हा का मग येईन, पण घरची लई पंचायत होती रे मग.
नाही घेऊन जा आणि आम्ही तिकडून येणार. ताई आले आम्ही इकडून येऊ डायरेक्ट रे. तिकडे का आले एवढं? नाही, आज सकाळी यायचं आणि संध्याकाळी जायचं लगेच असं.
मग मी थांबन त्यांना पाठवीन असं कर.
हा असं काहीतरी करायचं.
हा नाही त्यांनाच पाठवीन. त्या दिवशी म्हणत होते रे मी, तुम्ही आले ना.
हम्म, हा ना, मी म्हणत पोरांना तरी घेऊन या, पण आले नाही.
हा पण नंतर नाही ना नकोच म्हणले, टाइम झाला लई,
हम्म
नको म्हणलं जाऊ दे मग काही. आता तेच करू, ताई आली का चकलीला आणि त्या सा- सार्थकला पाठवू आता, त्यांना दोघाला पाठवून आम्ही दोघी घरी राहू.
हम्म
आमचं ठरेल असं. आता सार्थकला सांगितलंय चकुली तू जा आणि आम्ही दोघी घरी राहू आता.
बरं आहे मग काय. हा मग काय
मग काय असंच करायला लागतं आता, साऱ्यांनी येता येत नाही ना रे, घरी लागत माणूस.
सोबत नाही ना त्यात.
मग सगळ्यांनी निघायचं म्हणले घरी काय एक माणूस घरीच लागत रे.
चला जाऊ आता आपण.
हम्म. अरे अनुला पाहिजे होतं मामाचं घर.
आता रुपाताई आली इकडं. चल दिवाळीला वाळायला. हा, गेला गेला. झोप झोपा झोपा. कच का उठला तू? कच का उठला? झोपला नाही? मम मम प्यायचं? हा ए वामट, ये वामट. आत्या आली ना, आत्या आत्या आली आत्या. किती टाइम झाला रे आशू हिला?